जय भीम मित्र हो, भारतीय संविधानानुसार आपल्या सर्वच भारतीय नागरिकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये धर्मनिरपेक्ष गणराज्य की प्रत्येकजण ज्या धर्मात आहे, जो धर्मात जो व्यक्ती आहे त्या धर्माचं पालन पोषण करण्याचा अधिकार त्या व्यक्तीला आहे. या अनुषंगाने जर विचार केला, प्रत्येकजण आपापल्या धर्माचं पालन करतो. की भारताच्या संविधानाच्या उद्देशिकेमध्ये आपल्याला हे समजतं की कुणीही कुठल्या जातीच्या धर्मामध्ये ढवळाढवळ करू नये. तरीसुद्धा 2500 वर्षापासून जे बौद्धगयामध्ये बौद्ध विहार आहे त्यामध्ये जो हा प्रकार चालू आहे तो अतिशय लाजिरवाणा आहे. तथागत गौतम बुद्धांचं हे राष्ट्र आहे. 2-2.5 हजार वर्षापूर्वीपासून ज्या ठिकाणी बौद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, ज्ञानसंपदा झाली, त्या ठिकाणी बौद्ध गया आहे आणि बौद्ध गयामध्ये असणारा हे तीर्थस्थान.
पंडित जी, सॉरी, ये जगह कौन सी है?
हा व्हिडिओ पहा,
ये पांच पांडवों की जगह है, ये पांडवों की जगह है।
हाँ जी, पांडवों की।
पांडवों की।
पांडवों से मतलब कैसे जुड़ी हुई है बुद्ध से?
ये यहाँ पिंडदान करने आए थे, जो महाभारत में जो मारे गए
पांडव। हाँ जी,
हाँ जी,
थे ना,
हाँ जी, हाँ जी, हाँ जी।
पिंडदान करने आए थे।
जी हाँ, उन्हीं के लिए पिंडदान करने आए थे गया में।
अच्छा,
अच्छा,
जी हाँ,
ओके। ते पांच पांडव कौन कौन से?
हाँ, ये माता द्रौपदी हैं, ये माता कुंती हैं, ये नकुल हैं, ये सहदेव हैं, ये बीच में धर्मराज युधिष्ठिर हैं, ये भीमसेन हैं, ये अर्जुन जी हैं, अर्जुन जी का पुत्र अभिमन्यु है, ऊपर कृष्ण भगवान।
हाँ जी। हाँ जी। अच्छा
ये सब तो लेकिन देखने में तथागत बुद्ध जैसे लग रहे हैं।
सब होते हैं, लेकिन नौवां अवतार मान करके पांडवों की पूजा करते हैं।
अच्छा अच्छा।
अच्छा।
तो मतलब बुद्ध विहार के अंदर एक कहें तो हिंदू धर्म का भी मंदिर कह सकते हैं।
बघा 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 बघा
जी हाँ, शंकर जी का मंदिर है, बड़ा मंदिर में भी शंकर जी का है, अंदर देखे काट के नीचे।
बराबर में। अभी हम जाएंगे आगे, हम यहाँ रुके।
बघा काय काय सांगतोय तर पांडव राज्य या बुद्धाच्या मूर्त्या नसून पांडवाच्या मूर्त्या आहेत. लहान मुलाला जर ही मूर्ती दाखवली तर तो सांगू शकतो की ही बुद्धांची मूर्ती आहे. म्हणजे आजपर्यंत जे तुम्ही केलं, बुद्धांच्या गळ्यामध्ये केला, काही तुम्ही अनेक देव बनवले, अनेक देवे बनवल्या, बुद्ध मंदिरांचे तुम्ही देव बनवले, पण आता अगदी स्पष्टपणे सांगता की हे पाच पांडव आहेत, हे पांडव आहेत, ही महामाया आहे. अरे म्हणजे काय नेमकं लहान मुलं सांगतात की हे बौद्ध मंदिर आहे, ही बुद्धांची मूर्ती आहे आणि तुम्ही सांगता की हे पांडव आहेत. मित्र हो, मी तुम्हाला विनंती करतो की जो हा प्रश्न बौद्धगयामध्ये उठलेला आहे की त्या ठिकाणी आज गेले 14-15 दिवस झाले लोक सर्व भंते उपोषणासाठी बसलेले आहेत, शांतीच्या मार्गाने ते उपोषण चालू आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे की यामध्ये असणाऱ्या कमिटीमध्ये तुम्ही ब्राह्मण लोकांना का घेतलं? आम्ही तुमच्या धर्मामध्ये कधीही ढवळढवळ करत नाही, पण आमचा हा शांतीचा मार्ग, हे आमचं तथागतांचं ज्ञानसंपदा ठिकाण, या बौद्धगयामध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व नसावं. बघा, म्हणजे लाखो करोडोंचा येणारा हा नफा केवळ गिळंकृत करावा म्हणून हे षडयंत्र चालू आहे.
दिक्कत यह है कि उसमें जितना भी चढ़ावा चढ़ता है, 2 करोड़ रुपया रोज 80 कंट्रियां आती हैं, वो उठा के ले जाते हैं ब्राह्मण।
मी सांगण्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना कळू द्या की नेमकं बुद्ध विहाराचे कसं महाभारत बनवण्यास चालू केले आहे. चार लोक उठतात आणि बुद्धाला भीष्म म्हणतात, विष्णूचा अवतार म्हणतात. काही लोकांनी तर छत्रपती शिवाजी महाराजांना विष्णूचा अवतार म्हटलं, काही लोकांनी बाबासाहेबांना विष्णूचा अवतार म्हटलं. तर एकच विनंती करतो की हे राष्ट्र बौद्धमय आहे, हे तथागतांचं राष्ट्र आहे, हा भारत माझा बौद्धांचा देश आहे. ज्या पद्धतीनं हा भारत देश ज्या संविधानावर चालतो त्या संविधानाच्या नियमानुसार या बौद्धमय देशाला कुणीही विष्णूचा देव किंवा विष्णूचा देश म्हणण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे अशा मनुवादी लोकांचा मी धिक्कार करतो आणि मी तेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.